आणि आता थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
आजही लाखो लोकांच्या मनाची शंका आहे, पण आम्ही त्याच्यावर अजिबात भाष्य करत नाही. आम्हाला वाटतं ताबडतोब मिळायला हवं. जरांगे पाटील समाधानी आहेत ना? जरांगे पाटील समाधानी आहेत ना? मग ठीक आहे, असं म्हणतो की आरक्षण मिळालं. राज ठाकरेंचा जो प्रश्न आहे, भूमिका आहे, योग्य आहे असं मी म्हणतो. सगळ्या मागण्या मान्य झाला, पण आरक्षण मिळालं का हे सांगा. तुमच्या सगळ्या मान्य, आम्ही तेच म्हणतोय, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाला, पण खरोखर आरक्षण मिळालं असेल तर स्पष्ट करा. आज हळूहळू लोक त्याच्यावर बोलायला लागले. इथेच मी सांगतो, आम्हाला त्याच्यावरती काही बोलायचं नाही.
सर, ललित ललित ललित
सरकार एकाच वेळी मराठ्यांना फसवतोय, एकाच वेळी ओबीसी मराठ्यांना फसवतोय सरकार मग.
बघा, मुख्यमंत्री शुद्ध फसवणूक करतात असं चित्र आता समोर येत आहे. मुख्यमंत्री गुलाल उधळतायत, मुख्यमंत्र्यांचे लोक पेढे वाटतात, हे सगळं ठरवून चाललंय. जरांगे पाटील हा खूप साधा माणूस आहे, ते समाजासाठी लढतायत असं चित्र आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती कोणती भाष्य आता करणार नाही.
सर, ललित पाटील प्रकरणात ना Pune पोलिसांनी संजीव ठाकूरांच्या विरुद्ध एक अहवाल वैद्यकीय शिक्षण खातं नाही ना, अशी माहिती समोर येते की त्यांच्यावरती कारवाई करू नका असा दबाव आणला जातो.
मला माहिती मला माहितच नाही विषय. आता मी पाहिलंय की आमच्या सुषमाताई अंधारे इथून येताना पाहिलंय, त्या इथेच कुठेतरी आहेत, त्यांनी हा विषय पुढे नेलाय, त्याच्यावरती बोलतो.
तर भाजपचे आमदार प्रशांत बंब यांच्यावरही कॅश ऑफ क्युरीचा आरोप झालेला आहे. त्याच्यावर आज सुनावणी आहे. सामनामध्ये पण ती आज बातमी आली.
आपलं राज्याचे गृहमंत्री खरोखर कारवाई करायला समर्थ आहेत का? की गृहमंत्री आहेत की सागर बंगल्यावरचे बॉस आहेत गुंडांचे, हे आधी स्पष्ट व्हायला पाहिजे. आता सुनावणी गृहमंत्र्यांवर व्हायला हवी. हे खरोखर गृहमंत्री आहेत की त्यांचा एक आमदार म्हणतोय त्याप्रमाणे गुंडांचे सागर बंगल्यावरचे बॉस आहेत, हे त्यांनी स्पष्ट करावं, मग मी उत्तर देईन.
प्रकाश आंबेडकरांची बोलणी कुठपर्यंत आलेली? इंडिया आघाडी, महाविकास आघाडी,
उद्या 30 तारीख आहे. उद्या आमची जवळजवळ एक अंतिम अशी बैठक आहे महाविकास आघाडीची. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष, इतर मित्र पक्षांना आम्ही उद्या बोलवलं आहे. अर्थातच वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा जो संघटन आहे या देशातलं किंवा राज्यातलं, त्यांना आम्ही उद्या अत्यंत सन्मानानं आमंत्रित केलं आहे आणि त्यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे. उद्या
फॉर्म्युला काही ठरलाय का?
फॉर्म्युला कशाला पाहिजे? फॉर्म्युला आता कशाला सांगू? सगळ्यांचं नीट झालं, सुरळीत झालं की तुम्हाला कळेल कोण किती जागा लढताय. पण प्रकाश आंबेडकर यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. त्यांना या देशात सध्या जे सुरू आहे हुकुमशाहीचं धोरण, संविधानाचा अपमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान, एकाधिकारशाही याविरुद्ध स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये एक भूमिका जाहीर केली आहे आणि तीच भूमिका महाविकास आघाडीची. आम्ही सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या रक्षणासाठी मैदानात उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हे भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल अशी कोणतीही भूमिका घेणार नाहीत, याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही, अजिबात नाही. प्रकाश आंबेडकर हे पूर्णपणे आणि त्यांच्या समाजाबरोबर, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर या देशामधल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आमच्या बरोबरच राहतील. जागा वाटप हा लहान विषय आहे, एखाद दुसरी जागा इकडे तिकडे होते, आम्ही सगळे सांभाळून घेणारे लोक आहोत.
तर मराठवाड्यातल्या 8 लोकसभेच्या जागांपैकी 4 जागा शिवसेना तुमची लढवेल, 3 काँग्रेस आणि 1 राष्ट्रवादी लढवेल, असं काही फॉर्म्युला ठरलाय की अशी काही
तो फॉर्म्युला जो काय आहे त्याला आम्ही फॉर्म्युला म्हणत नसून योग्य जागा वाटप असं म्हणतो.
ते 4 जागा ज्या आहेत, धाराशिवची, संभाजीनगरची,
बघा धाराशिवची जागा तर तिथे शिवसेनेचे सध्या विद्यमान खासदारच आहेत. संभाजीनगर तर परंपरेनं शिवसेनाच लढत आलेली आहे ना.
परभणी आहे,
परभणी ही शिवसेनेची जागा आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा शिवसेनेचे विद्यमान खासदार होते. त्याच्यामुळे या अशा विषयावरती फार चर्चा करण्यापेक्षा ज्या जागांवर सध्या खासदार आहेत त्या त्या पक्षाचे, त्याच्यावरती आम्ही शक्यतो चर्चा करण्याचं टाळतो.
साहेब, उद्या जी बैठक आहे
प्रकाश आंबेडकरांचा मुद्दा तुम्ही मांडला की आमंत्रण दिले, पण एकीकडे प्रकाश आंबेडकरांनी काल मुख्यमंत्र्यांचे कौतुक केले की मुख्यमंत्री आता स्ट्रॉंग नेते झालेत. या एका आरक्षणाच्या GR मुळे त्यांनी सगळ्या नेत्यांना क्लीन बोल्ड केले. मराठवाड्यात आता त्यांची ताकद वाढेल. पर्यायानं तुम्ही
शिंदे जे आहेत राज्याचे मुख्यमंत्री, ते इतिहासातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. आतापर्यंतच्या राजकीय इतिहासातलं सगळ्यात मोठं ढोंग कोणता असेल तर ते एकनाथ. उद्या जर प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी त्याच्यावर कोणी दुसऱ्याच एका ऐऱ्या गैऱ्याने जर दावा सांगितला तर आंबेडकर साहेब ते मान्य करतील का? नाही.
यांच्याबाबत त्यांना सोबत घेणार आहात का तुम्ही महाविकास आघाडी?
आम्ही सगळ्यांना सोबत घेतो, ज्यांना स्पष्ट करायचे आहेत, मन मोकळं करायचं आहे, हा, आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमान आणि अस्मितेसाठी काम करायचं आहे, अशा सगळ्यांशी आम्ही चर्चा करतो. आमची राजू शेट्टी यांच्याशी प्राथमिक चर्चा झालेली आहे, यांच्याशी आपण चर्चा केली पाहिजे आणि आघाडीत त्याच्यावरती एकमत आहे. आम्ही चर्चा करू, चर्चा करायला काय हरकत, आम्ही चर्चा करू ना, अनेकांशी आम्ही चर्चा करतो आहोत. आता शेतकरी कामगार पक्ष आहे, हा आमचा एक महत्वाचा घटक पक्ष आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू द्या.
आम्ही डाव्यांशी चर्चा केली आहे, मग CPIM असेल, CPM असेल. अगदी काल परवा आधीच्या बैठकीमध्ये जनता दल युनायटेडचं महाराष्ट्र युनिट, त्याचे अध्यक्ष कपिल पाटील आहेत, तेही चर्चा करून गेले आमच्याकडे. चर्चेला काय, चर्चेला अंत नसतो.
हे महाराष्ट्राचं झालं. इंडिया आघाडीचा विचार करता ममता बॅनर्जी असतील पश्चिम बंगालच्या, त्यांनी डिक्लेअर केले. अनेक ठिकाणी काँग्रेसच्या विरोधात स्थानिक स्वराज्य जे पक्ष आहेत, स्थानिक पक्ष ते, आणि आता जेडीयूचं इंडिया आघाडी अलायन्सला कुठेतरी 2024 पुन्हा अवघड जाईल वाटते, कारण जे एकत्र सगळे आले होते पुन्हा फुटताना दिसते.
बघा, आम्ही एकत्रच आहोत.
मुंबईत.
नितीश कुमार यांच्यासारखा राजकीय मानसिकदृष्ट्या अस्वस्थ माणूस आमच्या आघाडीतून दूर गेला म्हणजे आमचा इंडिया आघाडीला झटका बसला असं मी मानत नाही. गेल्या काही काळापासून नितीश कुमार यांची प्रकृती खरोखर बरी नाही. मला त्यांच्या जवळच्या माणसाने सांगितलं की त्यांची